नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता इयत्ता 7वीचा 5वा धडा स्वराज्य स्थापना या धड्याचा स्वाध्याय सोडवतोय. इयत्ता 7वीचा धडा आहे. प्रश्न पहिला, गटात न बसणारा शब्द शोधा. पुणे, सुपे, चाकण, बंगळूर. तर आपला गटात न बसणारा शब्द आहे बंगळूर. फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. उत्तर आहे फलटणचे जाधव. तोरणा, मुरुमदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग उत्तर आहे. प्रश्न 2 आहे, चला लिहिते होऊया. 1. शिवाजी महाराजांवर वीर माता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा. उत्तर, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी शील, सत्यप्रियता, वाक्चातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजय आकांक्षा, स्वराज्य स्वप्न यांसारखे विविध संस्कार केले. 2. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. उत्तर, मावळ म्हणजे सध्याचा पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग होय. मावळचा प्रदेश डोंगराळ, दऱ्याखोऱ्यांचा व दुर्गम. 3. मावळच्या या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. प्रश्न 3. शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. उत्तर, येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नरेकर, देशपांडे बंधू, कावजी कोंढाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे. प्रश्न चौथा आहे, शोधा आणि लिहा. शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, शहाजी राजे पराक्रमी, धैर्यशील, बुद्धिमान आणि श्रेष्ठ राजनीतितज्ञ होते. दक्षिण भारतात त्यांचा मोठा दरारा होता. 3. परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची स्वतःची तीव्र आकांक्षा होती. 4. त्यांनी शिवरायांना राजा बनवण्यासाठी योग्य असे उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती, म्हणूनच त्यांना स्वराज्य संकल्पक म्हटले जाते. 2. शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? याचं उत्तर आहे, आपण मुद्द्यांमध्ये उत्तर लिहिले. पहिला मुद्दा, शिवाजी महाराजांनी यानंतर कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकून घेतली. 2. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला. 3. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे हे शिवरायांच्या लक्षात आले. त्यामुळे शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. प्रश्न तिसरा, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? याचं उत्तर लिहूयात. 1. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. 2. त्याचवेळी दिल्लीच्या तख्तावर आलेल्या औरंगजेब बादशहाने मुघल सरदार शाहिस्ते खान यास दक्षिणेत पाठवले. 3. शाहिस्ते खानाने पुणे प्रांतावर स्वारी केली होती. 4. त्यावेळी शिवाजी महाराजांचा आदिलशाहीशी संघर्ष चालू होता. 5. अशा परिस्थितीत दोन शत्रूंबरोबर एकाच वेळी लढणे ही गोष्ट बरोबर होणार नाही हे शिवाजी महाराजांनी लक्षात घेतले आणि म्हणून शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला.
प्रश्न चौथा आहे, शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर 1. सिद्धी पन्हाळ्याला वेढा उठवेल अशी चिन्ह दिसत नव्हती, म्हणून महाराजांनी सिद्धीशी बोलणी सुरू केली. 2. त्यामुळे सिद्धीने पन्हाळगडास दिलेल्या वेढ्यामध्ये शिथिलता निर्माण झाली. या शिथिलतेचा फायदा महाराजांना झाला. 3. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांनी वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून बाहेर पडली. 4. त्यावेळी शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे दिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.